आजच्या व्लॉगमध्ये ना आपण ऑडियन्सला आहे ना कम्प्लीट Home Tour देऊया, म्हणजे मधून घर कसं आहे कसं नाही आणि काय काय गोष्टी राहणार आहे म्हणून. चलो let start. हे किचन जे आहे ना आरोही त्याला भारी करून घ्यायचं माहिती का, एकदम मॉड्युलर किचन.
येस, असं मन झालं पाहिजे काहीतरी नवीन बनवायचं मस्त आणि तुला खाऊ घालायचं.
हा, आणि मला खाऊ घालायचं. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालाशी देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर मित्रांनो आज आरोही आणि मला आहे ना आपल्या घराकडे राऊंड मारायचा आहे. घराकडे आहे ना आता हॉलची किचनची फरशी झालेली, परत सगळ्या बेडरूमची फरशी झालेली, फक्त जे पायऱ्यांचे टप्पे आहे ना त्याच्या फरशांचं काम बाकी आणि थोडंसं मला असं वाटतं बॅक साईडची बाल्कनी किचनमधली त्याचं सुद्धा काम चालू आहे. आणि आज आहे ना तुम्हाला मी कम्प्लीट Home Tour देणार आहे की आपलं घर मधून कसं आहे म्हणून. सध्या तरी अंडर कन्स्ट्रक्शन आहे, बट तुम्हाला बघायला खूप जास्त मजा येणार आहे. तर या ठिकाणी आता मी मस्तपैकी फ्रेश वगैरे झालेलो आहे. आता आरोही पण येते आणि आरोही आणि मी ना तुम्हाला आज आपलं जे नवीन घर आहे ना ते कम्प्लिटली दाखवणार आहे. बघा ना, एक गाडी इकडे उभी आहे, एक तिकडे उभी आहे, एक इथं उभी आहे, एक तिकडं आणि एक शॉपवर गेलेली आहे. सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी उभे आहे. आरोही चल, स्कूबी बाय बाय. स्कूबी बघा कशी बघते आपल्याला. तर आरोही पण आली आहे. कुठं राहिली ग, चल ग,
चप्पल शोधते ना रे मी माझी.
तू तर लई पॅक होऊन चालली आहे. चल बाईकवर जाऊ मस्तपैकी.
हां
चलो. तर आता आहे ना आपण आपल्या घराच्या तिथं आलेलो आहे आणि आरोही आता तुम्हाला सगळं घर दाखवणार आहे आणि मी सुद्धा. तर आजच्या व्लॉगमध्ये ना आपण ऑडियन्सला आहे ना कम्प्लीट Home Tour देऊया, म्हणजे मधून घर कसं आहे कसं नाही आणि काय काय गोष्टी राहणार आहे म्हणून. चलो let start.
चलो. तर इथे ना सर्वात आधी तर एंट्रन्स डोअर राहणार आहे. डोअरच ना, गेट. तर इथे ना मस्तपैकी मोठा गेट राहणार आहे स्लायडिंगवाला, जो की असा स्लाइड केला की पूर्ण इथपर्यंत ओपन होणार आहे. इथून आपली गाडी लागणार मध्ये. इथे ना पूर्ण प्लेन होणार आहे, इथे फरशी वगैरे येणार आहे, सर्व प्लेन राहणार आहे. बॅक साईडला आहे ना गार्डन राहणार आहे छोटंसं. हे बघा या साईडला आम्ही झाडं वगैरे लावणार आहे, मस्त ओपन स्पेस राहणार आहे. इथे इव्हिनिंगला वगैरे बसायला ना एकदम भारी वाटणार आहे. इथे गवत सुद्धा आहे, सर्व भारी एकदम मस्तपैकी.
तर पार्किंगमधली व्यवस्था आम्ही अशी करणार आहे की खालचं जे पार्किंग स्पेस आहे ना त्याचा गाडी लावण्यासाठी तर उपयोग करणारच आहे आम्ही. इकडे गाड्या वगैरे म्हणजे मोठी जी कार आहे ना आपली ती ह्या साईडला बसू शकते आणि बाईक वगैरे सुद्धा ह्या स्पेसमध्ये बसू शकता. बट आपल्याकडे सेलिब्रेशन वगैरे असतात, बर्थडे असतात. आमच्याकडे एवढा मोठा ग्रुप आहे की प्रत्येक महिन्यात कोणाचा ना कोणाचा बर्थडे असतो, काहीतरी सेलिब्रेशन असतो आणि तुम्ही सुद्धा भरभरून प्रेम देत असता, सबस्क्राईब करत असता. सो आपला सबस्क्रायबरचा जो काउंट आहे तो पण वाढवत असतो, आपले इंस्टाग्रामचे फॉलोअर्स वाढत असतात. मग कुठं ना कुठं एक पॉईंट येतो की सेलिब्रेशनचा. मग आता वरती हॉलमध्ये वगैरे तर सेलिब्रेशन करू शकत नाही कारण तिथं सोफा असतो, सगळ्या गोष्टी असतात, तिथं प्रॉपर सेलिब्रेशन होऊ शकत नाही. सो खालचा जो पार्किंगचा स्पेस आहे ना तिथं आम्ही असं डिसाईड केलेलं आहे, जी ह्या साईडची वॉल आहे ना ती अशी भारी डिझाईन करून घ्यायची की इन फ्युचर आपल्याला काही सेलिब्रेशन असलं तर ते खाली करता आलं पाहिजे, बॅक साईडला म्हणजे ते लावता आलं पाहिजे. समजा 1 मिलियन असेल, 2 बिलियन असेल किंवा समथिंग हॅपी बर्थडे वगैरे असो किंवा हॅपी ॲनिव्हर्सरी मम्मी पप्पा काही असो, कोणाचाही बर्थडे असो, असं पाठीमागं लावता आलं पाहिजे, इथं सेलिब्रेशन करता आलं पाहिजे. त्यासाठी वरती पण आम्ही मस्तपैकी POP वगैरे करायचं ठरवलेलं आहे. इथं POP नाही होणार ॲक्च्युली, इथं थोडंसं पाण्याचा इश्यू असतो ना POPला, आणि इथं पार्किंग म्हटल्यावर गाड्यांवर वगैरे पाणी वगैरे मारू शकतो आपण. सो इथं PVC जी सिलिंग असते ना वॉटरप्रूफवाली, ती सिलिंग आपण वरच्या साईडला करणार आहे. इथं फॅनसाठी पॉईंट सोडणार आहे. इन फ्युचर जर आपलं ठरलं की खाली एखादी रूम वगैरे काढायची आपल्याला किंवा ऑफिस करायचं आहे तर इथं फॅनचा पॉईंट पाहिजे. सो असं बेसिकली इथला प्लॅन आहे. आणि ह्या साईडचं जे आहे ना इथं आपण ड्रॉवर्स करणार आहे, म्हणजे चपला, बुटं, हेल्मेट, परत गाडीची चावी वगैरे तिथं समजा वरती राहू शकतं, बट एमर्जन्सी एखाद्याला गाडी द्यायची तर खाली आपण पार्किंगमध्ये ठेवू शकलो पाहिजे. सो ह्या साईडचा जो स्पेस आहे ना तो कम्प्लिटली हेल्मेट आणि गाडीचं सामान ठेवायला, आणि ह्या साईडचा जो स्पेस आहे ना असं स्लायडिंग करून समजा चपला, बुटं जे डेली यूजवाले आहे ना ते इथं. बाकी तर माझं बेडरूममध्ये प्लॅनिंग आहे की शूज वगैरेचं जे कलेक्शन आहे ना ते मस्त असे ग्लासचे नसतं का डब्बे घ्यायचे आणि त्याच्यात करायचं. आलतो पडायला मी. आणि ह्या साईडला आहे ना बोर पण आहे आपला आणि 3000 लिटरचा वॉटर स्टोरेज आहे. इकडे गार्डन वगैरे एरिया राहणार आहे. आणि ओव्हरऑल असा आमचा पार्किंग स्पेस आहे. आता आपण फर्स्ट फ्लोअरकडे जाऊया. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या सबस्क्रायबरसाठी आता प्रत्येक महिन्यामध्ये एक ऑफर आणलेली आहे. तर मित्रांनो, जो आपला कॉन्स्टंट सबस्क्रायबर असेल, म्हणजे जो आपला डेली व्हिडिओ बघतोय, जो आपल्या व्हिडिओवर डेली कमेंट करतोय, आपण अशा एका लकी विनरला चॉईस करणार आहे आणि त्याला आहे ना प्रत्येक मंथमध्ये एकाला स्मार्ट वॉच भेटणार आहे आपल्याकडून आणि आपल्या सह्याद्रीमधून थोडेफार कपडे वगैरे सुद्धा भेटणार आहे मित्रांनो. म्हणजे जसं की बेल्ट असतील, पॅन्ट असेल, शर्ट असेल, लेडीज असेल तर लेडीजला सुद्धा भेटेल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, डेली आपले व्हिडिओ बघायचे, कमेंट करायची. ॲट मंथ एंडला मी जेव्हा लिस्ट फायनल करेल तेव्हा मी बघेल की कोण डेली व्हिडिओला कमेंट करत होतं, कोण डेली व्हिडिओ बघत होतं, कोणाचं इंटरॅक्शन स्ट्रॉंग होतं. कमेंट म्हणजे व्लॉग छान वाटला ही कमेंट नको आहे मला, व्लॉगमध्ये कोणती गोष्ट तुम्हाला आवडली ही गोष्ट माहीत करून घ्यायची. चला आपण आता वरती जाऊया. सो या साईडला पायऱ्या वगैरे याच्यावरती ना असे ब्लॅक टप्पे वगैरे येणार आहे.
तर या साईडला ना पायऱ्या आहे आपल्या आणि इकडे मस्तपैकी ग्लासचे जे ग्रिल असतात ना ते येणार आहे. आणि आमचा असा विचार चालू आहे की हे जो स्पेस असतो ना पायऱ्यांचा वरती जायचा, तर याला सुद्धा डेकोरेट करायचा आमचा विचार चालू आहे. तर बघूयात आपल्या इंटेरियरमध्ये काय काय होतं तसं. आणि हा आहे आपला मेन डोअर. मस्तपैकी इथून डोअर ओपन होणार, इथे सेफ्टी डोअर वगैरे पण राहणार आहे. आणि आता आलोय आपण मध्ये. वाव, इथे फरशीचं पण काम झालं आहे ना, फरशी लावली तर एकदम मोठा मोठा रूम दिसत आहे. आणि आमच्या घराची थीम अशी आहे की ती आहे ओपन किचन. सो या साईडला आपलं किचन राहणार आहे, इथे डायनिंग टेबल वगैरे राहणार आहे. म्हणजे बेसिकली आपण आता टीव्हीमध्ये वगैरे बघतो ना ओपन किचन थीम, सो आम्ही तशी थीम ठेवलेली आहे. या साईडला आपला किचन टेबल येणार आहे पूर्ण एल शेपमध्ये. इथे येणार आहे आपलं सिंक आणि इकडे सर्व फर्निचर वगैरे येणार आहे म्हणजे स्टोरेजसाठी. आणि इथे एकदम भारीवालं टेबल टॉप येणार आहे आपलं. आणि इथे असा मिरर येणार आहे, इथे थोडंफार स्टोरेज सुद्धा येणार आहे. तर आता जाऊयात बाहेर. इथे तर इथे ना एकदम असा आमचा विचार चालू आहे, मस्त ग्लासचा डोअर वगैरे घ्यायचा विचार चालू आहे आमचा मस्तपैकी, म्हणजे ट्रान्सपरंट पण राहिला पाहिजे आणि हवा पण खेळती राहिली पाहिजे. तर या साईडला पण स्टोरेज वगैरे येणार आहे वरती आणि इथे वॉशिंग मशीन येणार आहे. आणि इकडे भांडे घासायला किंवा कपडे धुवायला थोडंफार राहतं ना आपलं, साफसफाई जेव्हा करतो आपण तेव्हा धुवायला वगैरे जागा पाहिजे असते, तर ती आम्ही इथे ठेवलेली आहे.
आणि या साईडला इथे येणार आहे आपला डायनिंग टेबल. वाव, एकदम मस्त डायनिंग टेबल, चौकोनी मस्त डायनिंग टेबल येणार आहे. इकडे सोफा वगैरे येणार आहे. आणि इथे ना फ्लोअर टच वाले जे कर्टन्स राहतात ना ते येणार आहे. इथे सोफा येणार आहे मोठा आणि या साईडला आमचा येणार आहे टीव्ही.
तर आपली पार्किंग होती ग्राउंड फ्लोअरला, आपण फर्स्ट फ्लोअरला आहे. फर्स्ट फ्लोअरला आरोहीने तुम्हाला सांगितलं की हॉल आहे, किचन आहे आणि आपलं ओपन किचन थीम आहे म्हणून. आणि ह्या साईडला जे ना आपण ग्लास येणार आहे, असा ग्लासची पूर्ण गॅलरी येणार आहे. म्हणजे असं मधून माझं स्वप्न होतं की घराच्या मधून पायऱ्या पाहिजे, म्हणजे जरा असं भारी वाटतं ना. फ्लॅटला तशी सिस्टीम नसती, बट रो हाऊसमध्ये हा बेनिफिट आहे की पायऱ्या वगैरे मधून घेता येतात, म्हणजे असं खूप भारी वाटतं. चला आपण आता आहे ना आपल्या सेकंड फ्लोअरकडे जाऊया. तर अशा पायऱ्या इथं ब्लॅक टप्पे घ्यायचे ठरवलेले आम्ही. आणि ही जी वॉल दिसते ना, अशा इथं मोठ्या मोठ्या वॉल पेंटिंग वगैरे लावणार आहे. म्हणजे आता जर सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे, तुम्हाला सगळं ते इमॅजिन व्हायला थोडंसं हार्ड आहे, I know, but still जेव्हा हे सगळं कंप्लीट होईल ना तेव्हा बघायला खूप जास्त भारी वाटेल. मला असं वाटतं इथं PVC panel वगैरे मारून आहे ना, किंवा POPमध्ये अशी फ्रेम करायची आणि मध्ये ना फ्रेम लावायला जागा ठेवायची. मग इथं आयदर आपण छत्रपती शिवाजी महाराजांची पेंटिंगवाली फ्रेम लावू किंवा काहीतरी दुसरं करू, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची आपण वरती सुद्धा पेंटिंग घेऊ शकतो. बट मला प्रॉपर पेंटिंग नसते का, जी प्रॉपर पेंटिंग आर्टिस्ट असतात त्यांच्याकडून करून घ्यायची आहे. आणि आता आपण आहे ना सेकंड फ्लोअरवरती आलोय, तर आपण आहे ना पहिले हर्षदच्या बेडरूमपासून चालू करू. सो आम्ही सगळे ना जेव्हा घर घेतलं होतं ना तेव्हाच डिसाईड केलं होतं की सगळ्यांचं बेडरूम काय काय कसं कसं राहणार आहे. सो ही बेसिकली थोडीशी छोटी बेडरूम आहे. सो ही हर्षदची बेडरूम राहणार आहे. ह्या साईडला बेड वगैरे राहणार आहे त्याचा, आणि या साईडला वॉर्डरोब वगैरे असं थीम आहे. आणि मेन म्हणजे हर्षद लहान आहे, स्टडीसाठी एडिटिंगसाठी म्हणजे आम्हालाही थोडासा स्पेस होऊन जाईल. सो या साईडला जे आहे ना कॉम्प्युटर टेबल वगैरे राहणार आहे, स्टडी टेबल राहणार आहे. आणि इथं असे मस्तपैकी लंबे लंबे कर्टन्स येतील. आपलं फक्त एक डिसएडव्हान्टेज एवढा झाला की विंडो थोड्याशा मोठ्या पाहिजे होत्या, बट आपण इथं करू शकत नाही आता विंडो वगैरे मोठ्या. सो आपण कर्टनच मोठे घेणार आहे. आणि ह्या साईडला आहे ना अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आणि मेन म्हणजे प्रत्येकाच्या बेडरूममध्ये अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. ह्या साईडला राहणार आहे टॉयलेट, इकडे राहणार आहे टेबल टॉप, आणि हा बेसिकली शॉवर एरिया आहे. सो ही झाली हर्षदची टॉयलेट बाथरूम. आणि मेन म्हणजे आम्ही जेव्हा घर घेतलं होतं ना त्या रो हाऊसमधल्या ज्या गोष्टी असतात ना बिल्डरकडून तेच असतात, जसं की नळं असतील, फरशा असेल, खिडक्यांचे ग्लास वगैरे. पण आम्ही सगळं काही चेंज करायचं ठरवलं आहे. त्यांच्या ग्रिलपासनं, फरशांपासनं, टॉयलेट बाथरूमच्या फरशा, भांडे, नळं, सगळ्या गोष्टी आम्ही चेंज केलेल्या आहे. आता आपण जाऊया मम्मी पप्पाच्या बेडरूमकडं. हर्षदच्या बेडरूमच्या एक्झॅक्ट बाजूला आहे मम्मी पप्पाची बेडरूम. सो ही बेडरूम आहे ना मोठी आहे आणि ह्या साईडला सुद्धा टॉयलेट बाथरूम वगैरे अटॅच केलेलं आहे. आणि टॉयलेट बाथरूम पण सेम तसंच आहे जसं हर्षदच्या बेडरूममध्ये होतं. सो या साईडला आमचा अजून बेड कोणत्या साईडला घ्यायचं अजून ते फायनल नाही झालेलं आहे. मला तर वाटतं असं बेड घ्यावं, बट स्टोरेज एरिया कमी भेटतो. आणि असं जर बेड घेतला आपण खिडकीच्या साईडने तर हा स्पेस पूर्ण वॉर्ड्रॉपला भेटतो, हा स्पेस पूर्ण वॉर्ड्रॉपला भेटतो. आणि मेन म्हणजे कपडे ते खूप आहे आमच्याकडं आणि आम्ही तिकडच्या घरचं इकडं काही आणणार नाही आहे, तर तरी पण कपडे वगैरे तर राहतील, डेली यूजच्या गोष्टी असतील ते ह्या साईडला राहतील. साईडला मिरर वगैरे राहील मम्मीला आवरायला वगैरे. आणि त्याला ना असे कप्पे वगैरे करणार आहे आपण, म्हणजे मम्मीला ना इथले इथं आवरता आलं पाहिजे. आणि सगळ्या गोष्टी म्हणजे आता पाहिजे तशा करणार आहे आपण. प्रत्येक रूममध्ये एसीचे पॉईंटसुद्धा सोडलेले आहे. समजा ह्या साईडला अजून एसीची वायरिंग वगैरे, वायरिंगचं काम बाकी आहे बेसिकली. आता फ्लोअरचं वगैरे काम झालेलं आहे. आता आपण आहे ना आपल्या थर्ड फ्लोअरला जाऊया.
तर आता जाऊयात आपण थर्ड फ्लोअरकडे. आणि थर्ड फ्लोअर आहे ना एकदम भारी, कारण की मला खूप जास्त आवडतं, कारण की तिथे राहणार आहे मस्त मोठी बेडरूम, मोठं वॉशरूम. तर चला आपण ते पण बघूयात. साईडला आहे ना बेसिकली फ्रेम वगैरे लावायचं आहे आम्हाला आणि वरची जी साईड दिसते ना तिथे छान मोठं झुंबर लावायचं आहे, ज्यात मस्त लाईट वगैरे राहील, एकदम छान असं लाईट प्रॉपर पडला पाहिजे, त्या हिशोबाने आम्ही सर्व लाईटिंग वगैरे करणार आहे. आणि इथे ना ग्लास येणार आहे असा. जेव्हा आम्ही घर घेतलं होतं ना तेव्हा हा डोअर पण खूप छोटा होता आणि इथली जी जागा आहे ना ती पण खूप छोटी होती. सो ते आम्ही थोडी वाढून घेतलेली, कारण की आपल्याला तिथे स्पेस भेटतो आणि हा दरवाजा पण मोठा झाला म्हणून.
इथं बेडरूम आहे ना, ही मोठी बेडरूम आहे, म्हणजे जेवढी मम्मी पप्पाची बेडरूम आहे ना तेवढीच ही मोठी बेडरूम आहे. बट आपण मधून चालू करूया पहिले. हिचं बेनिफिट काय आहे माहिती आहे का, हिचं जे टॉयलेट बाथरूम आहे ना ते खूप मोठं आहे. आणि आम्हाला ऑप्शन होतं, आम्ही इथे ना हे घेऊ शकत होतो, ते काय बोलतात त्याला, बाथ टब घेऊ शकत होतो.
बाथटब.
बट बाथ टब आम्ही का नाही घेतला, खूप जास्त पाणी वेस्टेज होतं आणि पाणी काय वायाच घालणार आहे आपण त्या बाथ टबमध्ये असं म्हशीसारखं बसून, त्याच्यामुळे आम्ही बाथ टब वगैरे काही घेतलं नाही. आणि या साईडला शॉवर एरिया केला पूर्ण. आणि या साईडला बाथरूममध्ये सुद्धा आम्ही असं ग्लासचे जे पार्टिशन असतं ते करणार आहे, म्हणजे ग्लासचाच डोअर राहणार आहे. साईडला आहे ना थोडंफार स्टोरेज वगैरे एरिया करणार आहे, गिझरचे पॉईंट आहे. आणि इकडच्या साईडला आपला ड्राय एरिया राहणार आहे, जसं की टॉयलेट असणार आहे ते. आणि हा जो मोठा स्पेस आहे इथं मोठं टेबल टॉप बसतं, असा मोठा मिरर राहील, म्हणजे आरोहीला आवरता वगैरे येईल. आणि आमच्याकडे खूप सारे प्रोडक्ट वगैरे पण आहे ना, ते प्रोडक्ट ठेवायला सुद्धा आम्ही इथं स्टोरेज करणार आहे. तर आपण आता आलो आहे बेडरूममध्ये आणि बेडरूमची अशी रचना आहे, याचं तर फायनल आहे आमचं डिझाईन की याचा जो बेड आहे ना तो असा घ्यायचा, म्हणजे इकडून जागा सोडायची, इकडून जागा सोडायची आणि हा जो स्पेस आहे तो पूर्ण वॉर्ड्रॉपसाठी यूज करायचा. वॉर्ड्रॉपच्या त्याच्या डिझाईन अजून आमच्याकडे काही आलेलं नाही आहे, सध्या त्याचं रेंडर वगैरे निघालं नाही आहे. जसं त्याचं रेंडर निघाल ना मग मी तुम्हाला रेंडरमध्ये पण दाखवेल की नंतर झाल्यावर एक्झॅक्टली कसं दिसणार आहे. आणि या साईडला पण सेम जसं खाली केलेलं आहे तसं चेंजिंगसाठी आरोहीला ग्लास वगैरे जे जे लागतं मेकअपचं ते सगळं ह्या साईडला करणार आहे. आणि इथं थोडंफार सिटिंग एरिया पाहिजे, कारण सगळीकडं स्लीपिंग एरिया झाला, माणसाला बसायचं असलं तर बेडवर बसणं योग्य नाही आहे. सो आपण खिडकीच्या बाजूला बसू शकलो पाहिजे, त्यासाठी ना इथं सिटिंग एरिया वगैरे करायचा आहे. सो अशी बेसिकली थीम आहे. आणि POP ते बाकीच्या डिझाईन एकदम डिसेंट करायचे ठरवलेलं आहे. प्रत्येक रूममध्ये फॅनचे पॉईंट ठरवलेले, एसीचे पॉईंट ठरवलेले. आता आपण आहे ना बेडरूमच्या ह्या साईडला आलेलो आहे. सध्या इकडे खूप सारा पसारा पडलेला आहे, कारण अंडर कन्स्ट्रक्शन आहे ना सगळं. तर हे बघा, आता आपण जी वरची बेडरूम होती थर्ड फ्लोअरची त्याच्या एक्झॅक्ट बाजूला आलेलो आहे. आणि इथला जो एरिया आहे ना, म्हणजे टाईम स्पेंड करायचा आहे इव्हनिंगच्या टाईमला किंवा मॉर्निंगला. सो इथे ना अशी ग्रासवाली ती मॅट नसते का आर्टिफिशियलवाली, ती मॅट टाकणार आम्ही खाली. आणि अशा नाही का इकडनं एक चेअर, इकडनं एक चेअर, इकडनं एक चेअर आणि छोटासा स्टूल, म्हणजे छोटासा स्पेस इथं करणार आहे की बसायला. समजा आता गच्चीवर नाही जाऊ शकत ना आपण डायरेक्ट, तर इथल्या इथं बसता आलं पाहिजे, व्हिडिओ वगैरे झाले पाहिजे. आणि ह्या ज्या वॉल दिसताय ना तुम्हाला, ह्या पण इतक्या भारी डेकोरेशन करून घेणार आहे. व्हिडिओ वगैरे ना इथंच काढता आले पाहिजे. म्हणजे आरोहीचे व्हिडिओ कसे वेगवेगळे राहतात ना, असे असे साडी बिडी घालून, तर तिला इथं प्रॉपर बॅकग्राऊंड वगैरे भेटत. आणि माझे सुद्धा कॉमेडी व्हिडिओ काढायच्या हिशोबानेच मी अख्ख्या रूम आहे ना फुल लाईटने भरून टाकणार आहे. जिथं दिसेल तिथं प्रॉपर लाईट वगैरे सेटअप घेणार आहे, जेणेकरून व्हिडिओ काढायला बिलकुल प्रॉब्लेम नाही झालं पाहिजे. व्लॉगसुद्धा खूप हाय क्वालिटी झाले पाहिजे. आपले जे घर आहे ना सध्या राहतो तिथं असं काही प्लॅनिंग नव्हती ना पहिले की पुढं चालून काही असं व्हिडिओ वगैरे करावं लागतील की काय. बट हळूहळू जे असतं ना, आपण कुठलाच वे डिसाईड नाही करू शकत आपल्या आयुष्याचा, तो असा ऑटोमॅटिकली होत असतो डिसाईड. मग आता तिथं असं लाईटचे खूप जास्त प्रॉब्लेम आले आम्हाला, कारण तसं काही प्लॅनिंग नव्हतं. बट आता सगळं माहिती ना आपल्याला की व्हिडिओ करणे ते करणे, तर त्या हिशोबानेच इकडचं सगळं डेकोरेशन वगैरे करणार आहे आम्ही, परत लाईटिंग करणार आहे. आणि आता आपण जाऊया वरती. वरती गच्ची आहे, हे थर्ड फ्लोअर आणि गच्ची जी ते आता फोर्थला म्हणजे वरती स्लॅब आहे. चला आपण आता वरती जाऊया. ह्या ज्या पायऱ्या झालेल्या आहे ना, ह्या जरा जागीच झालेल्या आहे, ह्या पण थोड्याशा टिल्ट करून समोर घ्यायच्या आम्हाला. आपण आता गच्चीवरती आलेलो आहे, इथे ना पाण्यासाठी जागा दिलेली आहे. आणि बाकीचा एवढा स्पेस आहे ना, म्हणजे आरोहीला त्यांना कपडे वगैरे वाळू घालायचे असले किंवा काही मम्मीला डाळी दुळी डब्बे डुब्बे काय असेल ते वाळू घालायचं असलं, गोधड्या बिधड्या, गोधड्या बिधड्या तर बेसिकली राहणार नाही, बट ज्या गोष्टी राहतील त्या इथं वाळू वगैरे घालता येईल. आणि हा स्पेससुद्धा कधी ना कधी यूज करता येईल. जर इच्छा झाली गच्चीवर येऊन मस्तपैकी चिकन करायचं आहे तर बार्बिक्यू करायचं आहे तर इथं करू शकलो पाहिजे. तर आता तुम्हाला मी कम्प्लीट Home Tour दिलेला आहे की मधून घर कसं आहे कसं नाही. आणि अजून मला माहिती आहे तुम्हाला कळणार नाही एक्झॅक्टली जे सांगितलं आम्ही ते शब्दामध्ये सांगितलं, बट जेव्हा कम्प्लिटली घर होईल ना तेव्हा तुम्हाला कळेल की हा अरे असं असं बोलला होता दादा आणि असं असं झालं. खूप साऱ्या प्लॅनिंग या घरासाठी आणि होप सो जसं आपलं प्लॅनिंग ठरलेलं आहे ना त्या प्लॅनिंगनीच झालं पाहिजे. अरे किती भारी वाटेल ना मस्तपैकी सोसायटीत बसायला, त्याला असं इथं फिरायला वगैरे, समोरच्या साईडला गार्डन वगैरे पण राहणार आहे.
तेच ना, आता इथं आलं ना की असं वाटतं आपण इथे कधी राहायला येतो आणि कधी नाही, असं उत्सुकता लागलेली आहे. एकदम भारी मस्त असं फिरणार इथं.
हां, बट खूप टाईम आहे, आपलं कामं वगैरे व्हायला खूप जास्त वेळ लागणार आहे. अजून वायरिंग, फरशी, किती कामं बाकी आहे. अरे आपण जर वरती तिसऱ्या फ्लोअरला गेलो आणि जर काही काम पडलं खाली यायचं तर किती जेवार येत जाईल. मी तर किती आळशी आहे.
पाण्याची बॉटल वगैरे घेऊन जा, जो आपण पाणी प्यायला वगैरे, वॉशरूम वगैरे तर सोबतच राहणार आहे, म्हणजे तिथंच राहणार आहे. सो खाली यायचं जास्त कामच नाही पडणार ना, फक्त जेवायला.
पण हे किचन जे आहे ना आरोही त्याला भारी करून घ्यायचं माहिती का, एकदम मॉड्युलर किचन.
येस, असं मन झालं पाहिजे काहीतरी नवीन बनवायचं मस्त आणि तुला खाऊ घालायचं.
हा, आणि मला खाऊ घालायचं. गाईज असं होतं ओव्हरऑल आपलं नवीन घर. आणि अजून तिथं खूप सारे कामं वगैरे चालू राहणार आहे मित्रांनो. आणि रेग्युलर मी आता तिथलं काम काय चालू आहे काय नाही ते स्टेप वाईज तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला माहिती आहे ना, आपण आपल्या सबस्क्रायबरसाठी एक नवीन ऑफर घेऊन आलेलो आहे. म्हणजे कशी ऑफर आहे, तुम्हाला काय करायचं आहे, डेली आपले व्हिडिओ बघायचे, डेली आपले व्लॉग बघायचे आणि व्लॉगमध्ये कोणता पार्ट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला ते कमेंट करायचंय.
असं रेग्युलर कमेंट करायचंय. त्याच्यानंतर मी प्रत्येक महिन्याला ना एक विनर काढणार आहे. त्याला आपल्याकडून आहे ना एक स्मार्ट वॉच गिफ्ट भेटणार आहे, ती पण एकदम भारी क्वालिटीची, आणि प्लस आपल्या सह्याद्रीकडून कपडे सुद्धा भेटणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, डेली आपले व्लॉग बघायचे, कमेंट करायची, लाईक करायचंय, शेअर करायचंय. तुम्हाला कॉन्टेस्टमध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर सबस्क्राईब केलेलं असणं खूप जास्त गरजेचं आहे. सो चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. आणि असं नाही की तुम्ही ह्या महिन्यात विनर झाले तर परत तुम्ही कमेंट नाही करू शकत, तुम्ही नेक्स्ट मंथमध्ये सुद्धा विनर होऊ शकता. प्रत्येक महिन्यात आपण एक एक सेपरेट सेपरेट विनर काढणार आहे आणि असं लाईफ टाईम आपण विनर काढत राहणार आहे. त्यासाठी डेली ब्लॉग बघत चला. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.